प्रभाग क्रमांक एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार मीनाताई माने उर्फ इंगुलकर माझ्यासोबत आहेत. ताई, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं तुम्हाला अ, अधिकृत उमेदवारी दिलेली आहे, काय प्रतिक्रिया तुमची?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मीना माने इंगुळकर, प्रभाग क्रमांक एक मधून मला जी राजसाहेबांनी माझ्या कर्मा का कार्याचा आढावा घेऊन जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
कार्य म्हणजे नेमके कार्य कुठले?
कार्य म्हणाल तर लहानपणापासून आम्ही जे वाढलो ज्या एरियामध्ये तेव्हा तिथं काही समाजकार्य, राजकार्य वगैरे असं काय राजकारण वगैरे असं काही नव्हतं. सुरुवात जी होती ती प्रत्येकाला आपल्याला कसं सुखाने जगता येईल किंवा ह्या सुविधा असल्यानंतर कसं काय करता येईल.
बर
आणि तेव्हा शिक्षणही एवढं नव्हतं, सत्तर पंच्याहत्तरच्या आसपासचा हा काळ होता. आणि मग पाण्यापासून जो प्रश्न होता, रोडपासून जो प्रश्न होता, त्या रोड म्हणजे आम्हाला काय वाटत नव्हतं बाबा हे रोड झाले पाहिजे वगैरे, तेव्हा तो डोक्यातच नव्हता. फक्त पाण्याचा प्रश्न जोरदार असायचा की पाणी नाही आहे, लांबवर जाऊन हांडे डोक्यावर तीन तीन हांडे मी स्वतः आणलेले आहेत.
बरोबर. बर
तर ते पाण्याचा प्रश्न होता. पुन्हा शिक्षण कोणाचं नसल्यामुळं मग कोणाचं तिसरी चौथीपासूनच आम्हाला ह्याचं पत्र आले त्याचं पत्र वाचून दे, त्याला पत्र लिहून दे, किंवा मग कोणाच्या तरी पोस्टात जा, हे कर, अशी कामं करत होतो. मग ते समाजकार्य हे आम्हाला माहीत नव्हतं.
बर
मग ते समाजकार्य करता करता असे मोठे झालो. मग नंतर लाईटचे प्रॉब्लेम सुरू झाले. आणि काय व्हायचं की त्या वस्तीतून एक दोन चार जण हातावर मोजण्या इतके शिकलेले असायचे, त्यामुळे त्यांच्यावर त्या एरियाची जबाबदारी असायची. बाबा मी ना हे काम करायचं आपल्याला, इथं लाईट नाही पण त्यांच्या इथं लाईट आली, इथं आपल्या इथं पोल नाही, आपल्या इथं पोल आला पाहिजे. मग त्यांना जाऊन विचारलं बाबा कसं करायचं, काय करायचं. तेव्हा नगरसेवक हा भाग पण आमच्या डोक्यात नसायचा. नगरसेवक नंतर आले, म्हणजे आम्हाला कळण्याच्या नंतर. आणि मग ती कामं हळूहळू सुरू झाली.
बरोबर.
आणि मग शहाण्णवपासून खऱ्या अर्थाने जी कामाला सामाजिक करायला सुरुवात झाली की महिला साक्षरता वर्ग झा चालवले गेले, बालवाड्यांची अंगणवाड्यांची कामं केली गेली, एड्स जनजागृती मोहिमेवर काम केलं गेलं. परत स्लम एरिया असल्यामुळे तिथं फोटोपास असायचे पूर्वी, त्यांचे फोटोपास कॉर्पोरेशनला जाऊन काढून दिले गेले.
बर.
मग उत्पन्नाचा दाखला, मुलांना मग कोणाच्या शिक्षणासाठी जातीचा दाखला, ही अशी कामं करता करता समाजकारण करता करता आम्ही मोठे झालो.
हं.
म्हणजे बाळकडू जे मिळाले ते अगदी लहानपणापासूनच मिळालं समाजकारणाचं,
समाजकारणाचा बालकडू तो बाळकडू तुमच्या म्हणजे भिनलेलाच आहे असं म्हणा.
भिनलेलंच आहे, कारण ते करावंच लागलं. ते समा मी सांगते ना की आम्हाला माहितीच नव्हतं की समाजकार्य, पण आम्हाला जग जगता यावं सगळ्यांना, ते जगण्यासाठी केलेली धडपड होती ती.
बर बरोबर आहे. आता तुम्हाला प्रभाग क्रमांक एक जो तुमचा आहे, कळस असो, धानोरी असो किंवा लोहगाव उर्वरित जे काय आहे, काय समस्या काय वाटतात तुम्हाला प्रभागातल्या आता?
आमच्या प्रभागातले एकूण जर प्रश्न म्हणाल तुम्ही तर सगळ्यात जास्त मोठा प्रश्न आहे कचरा व्यवस्थापन आहे.
हं.
पाणी नालं तुंबणे आहेत, असे नाले तुंबतात पावसाळ्यामध्ये की तिकडचा माणूस चार तास तिकडेच राहतो किंवा एक एक दिवस त्याला येताच येत नाही इकडं.
बरोबर आहे.
तो नाल्यांचा प्रश्न आहे. पुन्हा रहदारीचा प्रश्न खूपच भीषण आहे. दुसऱ्या गोष्टी झाल्या महिला सक्षमीकरणाचे प्रश्न आहेत, रोड लाईट, म्हणजे असंख्य प्रश्न आहेत. खंडोबा माळ बघाल तुम्ही तिकडं निंबाळकर, म्हणजे आमचा जो प्रभाग आहे कुठं क्रीडांगण नाही आहे, कुठं गार्डन नाही आहे, असे खूप असंख्य प्रश्न आहेत ह्या एरियामध्ये.
ब-
ट्रॅफिकचा प्रश्न तर सगळ्यात जोरदार आहे.
आता तुम्ही प्रचार करताय, सर्वसामान्य लोकांमध्ये फिरताय, प्रतिसाद कसा आहे तुम्हाला लोकांचा?
प्रतिसाद चांगलाच आहे.
चांगला आहे. अ, जसं तुम्हाला आता नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जशी संधी दिली तशीच संधी मायबाप जनतेने तुम्हाला दिली, मतदान मतदान रूपी आशीर्वाद देऊन तुम्हाला न म्हणजे नगरसेविका म्हणून महापालिकेत बसवलं, तर तुमचा प्रभाग क्रमांक किंवा विजन काय असणार आहे?
माझा एक माझा प्रभाग क्रमांक एक आहे आणि प्रभाग क्रमांक एकचा अजेंडा असा असेल की प्रभाग क्रमांक एक आदर्श प्रभाग म्हणून ओळखला जाईल पाच वर्षानंतर, ह्याची ग्वाही मी देते.
प्रभाग क्रमांक एक.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.